माथेरानच्या पर्यटन विकासाला नवे बळ मिळवून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. 27 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी मलबारी हिल येथील सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीत माथेरानच्या पार्किंग समस्येपासून ते पर्यायी मार्गांचा प्रश्न, पर्यटन विकासाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणार आहे. या बैठकीसाठी पर्यटन विभाग, कोकण विभाग, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यावरण विभाग तसंच रायगड जिल्हाधिकारी आणि माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी, माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, सुनील शिंदे, शिवाजी शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. माथेरानला भेडसावणारे विषय म्हणजे दस्तुरी येथील पार्किंग समस्या, पर्यायी मार्गांचा प्रश्न आणि पर्यटन सुविधांच्या उन्नतीसारख्या अनेक विषयांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. माथेरानच्या विकासाचा ॲक्शन प्लॅन या बैठकीत ठरू शकतो आणि त्यामुळं सर्वांच्या नजरा आता या निर्णायक बैठकीकडे लागल्या आहेत. मल्हार पवार, Maharashtra News 24.